गृहस्थाश्रम सोडून संन्यस्थ आश्रमात Kolhapur च्या अंकिता कुमारीनं अखेर प्रवेश केला. आचार्य श्री अजित शेखर सुरीश्वरजी यांच्या हस्ते कुमारी अंकिता यांना रजोहरण देण्यात आलं आणि यानंतर तिचं संपूर्ण आयुष्यच बदललं. अत्यंत उत्साहात आणि देशभरातील असंख्य श्रावक श्राविकांच्या उपस्थितीत तिचा दीक्षाविधी सोहळा पार पडला. आजपासून अंकिता साध्वी श्री वीरवंदन प्रभाश्री या नावानं परिचित झाली. Kolhapur आतील प्रतिभानगर इथल्या राठोड कुटुंबातील अंकिता कुमारी यांच्या दीक्षाविधी समारंभाचं आज आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी देशभरातील जैन श्वेतांबर समाजातील श्रावक श्राविका शिरोली इथल्या श्री सीमंधर धाममध्ये उपस्थित होत्या. मंदिराच्या प्रांगणातील मैदानावर भव्य मंचाची उभारणी करण्यात आली होती. या मंचावर अंकिता कुमारी यांचं पारंपरिक वेशात आगमन झालं. आचार्य श्री अजित शेखर सुरीश्वरजी महाराज आणि Kolhapur दीपिका साध्वी दर्शनप्रभा श्रीजी यांचा आशीर्वाद घेऊन महाराज साहेबांच्या हस्ते तिला रजोहरण देण्यात आलं. काही अवधीनंतर तिनं मंडप सोडला. नूतन दीक्षार्थीनं आपल्या अंगावरील आभूषणांचा त्याग केला. वेशभूषा परिवर्तन केलं. श्वेतवस्त्रांमध्ये तिचं पुन्हा पवित्र मंडपात आगमन झालं. केशवपन केलेल्या अवस्थेत तिचं साध्वी श्री वीरवंदन प्रभाश्री असं नामकरण करण्यात आलं. आचार्य अजित शेखर सुरीश्वरजी महाराजांनी नूतन दीक्षार्थीला हितदीक्षा दिली. त्यानंतर या सोहळ्याची सांगता झाली. या सोहळ्यासाठी 28 साधू आणि साध्वींची उपस्थिती होती.